पेठ वडगाव येथे विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. पेठ वडगाव येथे श्री विश्वकर्मा पांचाळ लोहार सुतार समाजाच्या वतीने विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार माने यांनी पेठ वडगाव शहरातील श्री विश्वकर्मा पांचाळ लोहार सुतार समाजाच्या सांस्कृतिक हॉलसाठी भरीव निधी देण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, माजी उपनगराध्यक्ष रंगराव पाटील, सुकुमार पाटील, संदीप पाटील, माजी नगरसेवक सागर भोसले, दयानंद भोसले, सुदाम इंगवले, भाजपचे तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार माने यांच्या हस्ते भगवान श्री विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आमदारपदी निवड झाल्याबद्दल समाजाच्या वतीने अध्यक्ष दीपक सुतार यांच्या हस्ते आमदार डॉक्टर माने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समाजाच्या वतीने आमदार माने यांच्याकडे समाजाच्या सांस्कृतिक हॉलकरिता आमदार फंडातून निधीची मागणी करण्यात आली. यावेळी आमदार माने यांनी समाजाच्या सांस्कृतिक भवनाकरिता तात्काळ निधी देण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमात समाजाचे सदस्य आनंदा सुतार, राजेंद्र सुतार, भीमराव सुतार, पांडुरंग सुतार, बापूसाहेब खोचीकर, मारुती सुतार, पोपट सुतार, आत्माराम सुतार, गणेश सुतार, दीपक सुतार, चंद्रकांत मुंचडीकर आदीसह सर्व समाज बांधव, महिला भगिनी उपस्थित होते. समाजाचे उपाध्यक्ष आप्पासाहेब सुतार यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या नियोजनासाठी समाजातील तरुण कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.